राज्याची जीवनवाहिनी म्हणून एस टी ओळखली जाते. ग्रामीण भागातील विशेषतः गाव खेड्यातील प्रवासी वर्ग प्रवासासाठी एस टीवरच अवलंबून आहे. यंदा उन्हाळ्यात एस टीनं जादा वाहतुकीचं नियोजन केलंय, त्याला प्रवाशांनी भरभरून प्रतिसाद दिलाय. त्यामुळे यंदा उन्हाळ्यात एसटी सुसाट धावली आहे. त्यातून बावीस एप्रिल रोजी एस टीला तब्बल एकतीस कोटी अकरा लाखांचं उत्पन्न मिळालंय. त्यामुळे एस टी महामंडळावर लक्ष्मीची कृपा झाली आहे.
विविध सवलतीच्या योजना आणि एस टी महामंडळाचं सणसमारंभासाठी अचूक नियोजन यामुळे एस टीची चाकं आर्थिक प्रगतीच्या दिशेनं वेगानं धावू लागली आहेत. उन्हाळ्याच्या सुट्टीचा हंगाम कॅश करण्यासाठी एस टीनं नियोजन केलंय, त्याला यश आल्याचं दिसून येत आहे. उन्हाळ्यानिमित्त प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. सुरक्षित प्रवासासाठी प्रवाशांनी पुन्हा एस टीला पसंती दर्शवली आहे. त्यातून बावीस एप्रिलला एस टीला तब्बल एकतीस कोटी अकरा लाखांचं उत्पन्न मिळालंय. हे गेल्या पाच महिन्यातील एस टीचं उच्चांकी उत्पन्न आहे. भाऊबीजेच्या दिवशी पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी एका दिवसात महामंडळानं एकतीस कोटी साठ लाखांचा महसूल मिळवला होता. विविध कारणांमुळे एस टीच्या उत्पन्नात घट झाली होती, पण आता पुन्हा एकदा एस टीला अच्छे दिन आले आहेत. पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठांना मोफत प्रवास देणारी अमृत ज्येष्ठ नागरिक योजना आणि पन्नास टक्के तिकीट सवलतीची महिला सन्मान योजना यामुळं यंदा एस टीला उदंड प्रवासी वर्ग लाभलाय. त्यातच उन्हाळी सुट्टीचा हंगामही कॅश करत एका दिवसात महामंडळानं एकतीस कोटी अकरा लाखांचा महसूल मिळवलाय. त्यातून एस टी महामंडळावर लक्ष्मी मेहरबान झाल्याचं दिसून येत आहे.